जय भीम, जय भारत. आज आपण बघत असाल नवी मुंबईच्या ऐरोली या ठिकाणी आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे स्मारक आहे, प्रसिद्ध असं स्मारक आहे आणि या ठिकाणी आज आपण एक महत्त्वाची बातमी आपल्यासमोर घेऊन येत आहोत. बातमी अशी आहे की काल एक बातमी सगळीकडे व्हायरल झाली. त्या बातमी होती ऐरोलीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात दारू पार्टी, माजी नगरसेवकांचा धिंगाणा, महिलांनाही व्ही आय पी रूममध्ये बोलावले. ऐरोली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे संविधान निर्मात्यांचे स्मरण होते. तिथेच मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी दुपारी साडेबारा ते तीन दरम्यान एक माजी नगरसेवक आपल्या तीन हस्तकांना सोबत घेऊन दारू पिऊन धिंगाणा घालताना दिसून आला. सर्व प्रकार स्मारकाच्या व्ही आय पी रूममध्ये घडला असून महिला कर्मचाऱ्यांनाही त्या रूममध्ये बोलावण्यात आले आणि धक्कादायक वृत्त समोर आली आहे. या प-, या प्रकारामुळे स्मारकातील कर्मचारी हे भयभीत झालेले आहे. असं प्रकार जर आठवड्याला घडतो, म्हणजे असा जो प्रकार आहे दर आठवड्याला या ठिकाणी घडतो, असा एक बातमी त्या माजी नगरसेवकाने कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केली, अपमानजनक वर्तन केले. सर्व प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असतानाही नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त कैलास शिंदे हे अद्याप कुठलीही कारवाई करत नाहीयेत. ही खूप गंभीर बाब आहे. असं एक बातमी हे उंगली डॉट कॉम आणि सरकार राज म्हणून जो, अ, मला वाटतं न्यूज आहे, त्यांची बा-, वृत्तपत्र आहे, यांनी हे प्रसारित केलं आणि हा प्रचंड मोठ्या प्रमाणात हा बातमी जी आहे व्हायरल झालेला आहे. तर आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. कालची ही घटना आहे आणि आंबेडकरी समुदायामध्ये प्रचंड संतापजनक हा एक बातमी आहे, मनाला वेदनादायी होणारा हा बातमी आहे. नक्कीच असं काही घडलंय काय अद्यापही आम्हाला, अ, काही गोष्टी कळाल्या नाही, परंतु या ठिकाणचे जे, अ, काही कर्मचारी आहेत त्यांच्याशी आमचं ऑफ कॅमेरा जेव्हा आम्ही त्यांच्याशी बोलणं झालं त्याच्यामधून काही गोष्टी ज्या आहेत ते आमच्या समोर आल्या. हा बातमीमध्ये एकोणतीस तारखेचा होता, परंतु एक प्रकार बावीस तारखेला घडला होता, म्हणजे बावीस जुलै रोजी एक प्रकार या ठिकाणी घडलेला होता. माजी नगरसेवक या ठिकाणी आले होते आणि या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्या आपापसामध्ये हे वाद झालं. जे कॉन्ट्रॅक्टर आहे रोहन शिंदे म्हणून ज्यांचं नाव आहे, हे कॉन्ट्रॅक्टरांचे भाऊ आहेत आणि कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, राहुल शिंदे म्हणून आहेत आणि सफाई कंत्राटदार आहेत ते, आशीर्वाद कन्स्ट्रक्शन म्हणून त्यांचं ते, अ, कंपनी आहे. त्यांच्याबरोबर वाद झाल्यानंतर जेव्हा आम्ही सरकार न्यूजशी संपादकाशी जेव्हा बोलणं झालं त्यांचं त्याच्यामध्ये म्हणणं होतं की रोहन शिंदे नावाचे जे व्यक्ती आहेत हे आम्हाला बातमी दिले, आम्हाला C C T V footage पाठवतो आणि, अ, हे बातमी तुम्ही, अ, त्यांनी पाठवलं होतं म्हणून आम्ही हे लावलंय, असं सरकार राजचं हे बोलणं आहे. ऐकू शकता. नमस्कार,
नमस्कार, बोला ना.
ते मला एक बातमी आली हो तुमची, ते ऐरोली, ऐरोली मधलं ते स्मारकाच्या संदर्भात, ते काय खो-, कशी, अ, खरं आहे का ते बातमी, काय आहे नक्की?
कुठली? हा हा. कुठली? नाही, ती झाली, डिलीट झाली ती कधी. ती आता जी दुसरी टाकली ना, ती दुसऱ्या तिथल्या माणसाने टाकलेली, ज्याच्याबरोबर वाद झाला होता ते.
हा, पण कोणाच्या विरोधात होतं ते, काय होतं नक्की?
राव राहुल शिंदे, राहुल शिंदे. ज्याच्या ज्याच्यावर घडलंय ना त्यांनी सांगितलं ते. तिथला सुपरवायझर आहे.
त्यांचा नंबर वगैरे मिळेल का? आपण करूया ना साहेब, ते काढूया ना ते आतमधून कॅमेरा वगैरे.
नाही नाही, आता तुम्ही ऐरोलीचं कोण असेल त्यांच्याकडे मागून घ्या. मग तिथं मागून घ्या ना, तुम्हाला माहिती असेल ना राहुल शिंदे.
नाही, पण ज्यांच्या बरोबर कोणाबरोबर घडलंय असेल त्या व्यक्तीचा नंबर मिळेल का?
हा हा मग ते सांगतो ना, राहुल शिंदे, राहुल शिंदे तिथं फेमस व्यक्ती व्यक्ती आहे तो.
हा, तो हा
त्यांच्याकडे मागून घ्या ना.
तर अशा पद्धतीनं आमच्याशी जेव्हा सरकार न्यूज चॅनलवाले जेव्हा बोलले त्यावेळेला आम्ही इथं आलो. प्रकार दोन्ही वेगवेगळा आहेत. त्या बातमीमध्ये एकोणतीस तारखेचा आहे आणि बावीस तारखेला घडलेला आहे. इकडच्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे की बावीस तारखेच्या ऐवजी कुठलाही प्रकार या ठिकाणी घडलेला नाहीये आणि अशा प्रकारचं जे दारू वगैरे हे जे काही, अ, प्रचंड मोठा जे काही शब्द त्यामध्ये उच्चार केलेला आहे हा नक्की कशामुळं मुळं केलेला आहे अद्याप कळलं नाहीये. यावरती खरंच नवी मुंबई महानगरपालिका ज्या व्यक्तींनी हे बातमी बनवलं असेल किंवा रोहन शिंदे, अ, व्यक्तींनी जो, अ, बातमी टाकली असेल त्या सगळ्या गोष्टी यांच्यावरती जोपर्यंत एफ आय आर होणार नाही तोपर्यंत हा सगळ्या गोष्टी क्लिअरिफिकेशन होणार नाहीये, ते निष्पन्न होणार नाहीये. क-, या सगळ्या गोष्टी कशामुळे केला जातो? अनेक राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातले या ठिकाणी लोक येऊन गेलेले आहेत, भेट देऊन गेलेले आहेत असं कर्मचाऱ्यांचं म्हणणं होतं. परंतु मग नवी मुंबई महानगरपालिका या विरोधात खरंच, अ, पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर का नाही केल्या, इकडचे संबंधित अधिकारी जे आहेत त्यांनी एफ आय आर का नाही केल्या, या सर्व गोष्टी आपल्याला बघावं लागणार आहे. आणि उद्या, अ, वर्किंग डेच्या म्हणजे कामाच्या कामकाजाच्या वेळी आम्ही येऊन इथले त्यांच्याशी आपण बोलून सविस्तर त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करून तुमच्यासमोर आम्ही मांडण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, या बातमीविषयी तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.